ठरल्याप्रमाणे सचिन आणि नेहाचं थाटामाटात लग्न पार पडलं आणि दोघांच्याही नवीन आयुष्याला सुरुवात झाली. मनाप्रमाणे लग्न झाल्यामुळे सचिन आणि नेहा दोघेही खूप खुश होते. घरातील पाहुणे मंडळीही हळूहळू आपल्या गावी रवाना झाले. सचिन आणि नेहा हनीमूनला जाऊन आपापल्या दिनचर्येला लागली. सचिन, नेहा आणि सचिनचे आईबाबा असं छोटंसं आनंदी कुटुंब होतं. माहीत नाही या आनंदी कुटुंबाला कोणाची नजर लागली. हळूहळू आई आणि मुलामध्ये खटके उडायला लागले आणि आईला वाटू लागलं आपला मुलगा लग्नानंतर बदलला आहे. किती कष्ट घेतलेत याला मोठा करण्यासाठी, थोडी तरी जाणीव आहे का? बायको आली की बायकोच्या तालावर नाचायला लागला. घरात अबोला वाढला आणि सुखी कुटुंबाचं चित्रच पालटलं. बायको आणि आईमध्ये सँडविच होऊन राहिला सचिन आणि हे काही सचिनला सहन होईना. आईचा पुढच्या आठवड्यात वाढदिवस होता आणि सचिनने तिला खास गिफ्ट देण्याचं ठरवलं. त्याने पत्रातून आपलं मन आणि आईची होणारी गैरसमजूत दूर करण्याचे ठरवले. चला तर मग वाचूया सचिनने काय लिहिलं होतं त्या पत्रात. प्रिय आई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई, तू नेहमी आनंदी असावी असं मला वाटतं, जसं तू आधी असायची. पण माझ्या लग्नानंतर तू अचानक बदलली आणि तुझा आनंदी चेहरा कुठेतरी हरवून गेला. आई, तुझा हा चेहरा मला काही बघवत नाही, म्हणून पत्रातून मोकळे व्हायचा प्रयत्न करतोय. आई, माझं लग्न झालं, मी नाही बदललो गं, माझं ब जग बदललं आहे. माझ्या नवीन जीवनाला सुरुवात झाली आहे. ज्या जीवनात माझ्यासोबत अजून एक व्यक्ती आहे, ती म्हणजे नेहा. मला कळत नाही आई की मी आपलं घर आधीसारखं कसं आनंदी ठेवू. खूप अवघड वाटतंय, कारण इतके दिवस तू होतीस माझ्यासोबत दरवेळी, आता मी एकटा पडलोय तुझ्याशिवाय. लग्नानंतरची जबाबदारी निभावणं सोपं नाही आहे आई. इथे दररोज वेगवेगळ्या भूमिका निभवाव्या लागतात. आई, फक्त एवढं लक्षात ठेव की मी नाही बदललो गं, माझं जग बदललं आहे. आई, माझी बायको तर सोड, जगातली अशी कोणतीच शक्ती नाही जी तुला माझ्यापासून दूर करेल. तू माझ्यासाठी घेतलेले कष्ट, घेत केलेले त्याग मी बायको येण्यानं कसं विसरेन? आई, माझ्या बायकोनेही माझ्यासाठी तिचं जग सोडलंय. तिलाही हे जग खूप नवीन आणि अनोळखी आहे. ती आपल्या घरात रुळावी, तिलाही हे जग आपलंसं वाटावं म्हणून तिच्यावर जास्त प्रेम करतो, तिची जास्त काळजी करतो. याचा अर्थ असा नाही की आई मी तुझ्यावरचं प्रेम माझं कमी झालं आहे. कधीकधी तिच्या चुकांकडे कानाडोळा करतो, कारण ती अजून बालिश अल्लड आहे. तुझ्या इतका अनुभव आणि समजूतदारपणा नाही आहे तिच्यात. तिला सगळ्यांसमोर तिच्या चुका दाखवून द्यायला लागलो तर या नवीन जगात तिला अपमानित झाल्यासारखं वाटेल. म्हणून हे मला सगळ्यांसमोर न सांगता एकांतात सांगणं उचित वाटतं.
याचा अर्थ असा नाही की आई मी तिला काही बोलत नाही. तिला कधीकधी मी एकटीला फिरायला नेतो, कारण तू आणि बाबा असताना ती इतकी मनमोकळेपणाने राहू शकणार नाही. आम्ही समवयस्क असल्यामुळे ती स्वतंत्र भटकू शकेल. तिच्या आई वडिलांशी बोललेलं, त्यांची काळजी केलेली तुला आवडत नाही, पण आई, मोठ्यांचा आदर करायचे संस्कार तूच मला शिकवले आहे, ते मी कसं विसरू? आणि ज्या आईवडिलांनी माझ्या विश्वासावर आपली मुलगी दिली आहे त्या आईवडिलांना त्यांची मुलगी चांगल्या घरात आहे याचा आनंद देण्याचा प्रयत्न करत असतो. तुझ्यात आणि नेहामध्ये भांडण झालं की मी शांत बसतो, कोणाचीच बाजू नाही घेत, तेव्हा तू नाराज होते. पण आई, तू आणि नेहा माझ्यासाठी दोघेही खूप महत्त्वाचे आहात. तुम्हा दोघांसाठी माझ्या हृदयात एक विशेष स्थान आहे. अशा वेळेस माझ्या बोलण्याने दोघांपैकी कोणीही दुखावू नये हीच भावना असते गं. मी नेहाला समजावलं की तू या कुटुंबासाठी काय केलं आहे, तुझ्या सुनेकडून काय अपेक्षा आहेत. फक्त तिला थोडा वेळ दे या घरात ॲडजस्ट होण्यासाठी, ती नक्की तुला आवडायला लागेल आणि याची मला खात्री आहे. आई, मी ज्यावेळेला हे हॉस्टेलवर होतो तेव्हा तुझ्या आठवणीने व्याकुळ होऊन कसा रडायचो आठवतं ना? तसंच नेहा पण तिच्या आईवडिलांना मिस करत असेल, म्हणून प्लीज तिला मुलगी म्हणून स्वीकार आणि लहान मुलासारखं सगळं शिकव. कारण नेहा इतकी वाईट नाही गं, ती तुझ्यामध्ये नक्कीच तिच्या आईला बघत असेल, म्हणून ती तुझ्यावर रागवेल, चिडेलही, पण जसं प्रेमाने जवळ घेऊन मला समजावते, राग काढते, तसं तिलाही समजावून सांग. नक्कीच तिलाही तुझा लळा लागेल. मी आधी मला नाश्त्याला डब्याला उशीर झाला की चिडायचो, ओरडायचो, पण नेहावर मी असं नाही करत. याचा अर्थ असा नाही की माझं तिच्यावर जास्त प्रेम आहे, पण आई त्यावेळी तुझी जी धावपळ व्हायची ती कळायची नाही गं, पण आता मोठं झाल्यावर स्त्रीचं महत्त्व कळायला लागलं, म्हणून तिच्या या गोष्टी सोडून देतो. त्यासाठी खरंच आई मला माफ कर. त्यावेळी मी नाही समजू शकलो तुला. मी नेहाला तिची स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वातंत्र्य देतो, कारण तुझी स्वप्न बाबांच्या दबावाखाली अधुरी राहिली आणि त्याचं तुला दुःख आजही आहे आणि आजही तू यासाठी बाबांना दोष देते, म्हणून मला नेहाची सगळी स्वप्न पूर्ण व्हावी असं वाटते. आई, तूच माझ्यासाठी सगळं काही आहेस. प्लीज तू निवांत राहा. माझ्या हृदयातील तुझं स्थान कोणीही घेऊ शकत नाही. मला माहीत आहे माझ्यावरच्या अतूट प्रेमामुळे तुझ्यामध्येही असुरक्षिततेची भावना आली असणार. उगीच गैरसमजूत करून घेऊ नको, माझ्यापासून दूर जाऊ नकोस. मला आणि नेहाला तू आयुष्यभर हवी आहेस. तुला दुखी ठेवून आम्ही दोघेही कधी खुश राहू शकणार नाही. तू आमचा आधार आहेस. प्लीज माझ्या या नवीन नात्याचा स्वीकार कर. तुझाच सचिन. मग कसं वाटलं हे आई आणि मुलांमधील प्रेमानं भरलेलं पत्र? आवडलं ना? आई आणि मुलाचं नातं खरंच खूप अतूट असतं आणि ती जागा कोणीच घेऊ शकत नाही. मी फक्त आपली गैरसमजूत असते. एक सून म्हणून प्रत्येक सासूला एवढंच सांगणं आहे आई, तुमची जागा कोणीही नाही घेऊ शकणार, ना कोणती सून ती हिरावून घेणार. तुम्ही आई म्हणून तुमच्या मुलाच्या आणि सुनेच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा, इतकीच इच्छा आहे. जितकी आई म्हणून तुमच्या मुलाला तुमची गरज आहे, तितकीच सासू म्हणून तुम्ही तुम्हाला तुम्ही तुमच्या सुनेला हवे आहात. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. धन्यवाद.